ताजी बातमी येते नवी दिल्लीतून. बांगलादेशमधील स्थितीविषयी सध्या संसदेत पुन्हा एकदा एक बैठक सुरू झालेली आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्या दालनात ही बैठक सुरू आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. बांगलादेशमधील परिस्थितीवर भारत सरकार लक्ष ठेवून आहे आणि आता एक महत्त्वाची बैठक इथे पार पडते. अमित शहा यांच्या दालनात ही बैठक पार पडते. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे या बैठकीला उपस्थित आहेत. बांगलादेशमध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे सीमेवर असणाऱ्या अस्थिर परिस्थितीबाबत ही चर्चा सुरू असल्याचं समजतंय. आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. रामराजे, ही अतिशय महत्त्वाची बैठक आहे. खरं तर भारताची या सगळ्या भूमिका, अधिकृत भूमिका अजूनही समोर आलेली नाही आहे. अशा वेळेला या बैठकीत महत्त्वाची चर्चा होते. काय अपडेट्स मिळत आहेत या बैठकीबद्दल?
बिलकुल, कालपासून केवळ बांगलादेशच्या मुद्द्यावर डझनहून अधिक बैठका झालेल्या आहेत आणि आजची पण ही बैठक महत्त्वाची आहे, कारण गृहमंत्री अमित शहा यांनी ही बैठक बोलवली आहे आणि त्याच्यामध्ये एस जयशंकर, त्याचबरोबर NSA Ajit Doval आणि गृहमंत्रालयातले ज्येष्ठ अधिकारी हे सुद्धा उपस्थित होते. आणि दोन मुद्द्यावर, दोन पातळीवर भारताला संपूर्ण हे आव्हान जे आहे ते पेलावं लागतं. एक तर सीमेवर तणाव आहे, त्यामुळं संरक्षण मंत्रालय ॲक्टिव्ह झालेलं आहे आणि दुसरा म्हणजेच की भारताच्या अंतर्गत जो मुद्दा आहे त्या संदर्भामध्ये, म्हणजेच की शेख हसीना या भारतामध्ये असल्याचं सांगण्यात येत आहे, चर्चा तशा सुरू आहेत आणि हिंडन एअरपोर्ट विमानतळ या ठिकाणी त्या असल्याचं सांगण्यात येत आहे. मग अशा वेळी भारताची नेमकी भूमिका काय आहे हे आज परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यानंतर मग देशभरामध्ये काही मुद्दे येऊ शकतात का, काही मुद्दे उफाळून येऊ शकतात का या संदर्भामध्ये, आणि देशामधली सुरक्षा व्यवस्था हे अधिक कडक असणं गरजेचं आहे आणि देशांतर्गतची सिच्युएशन जी आहे ना ती कंट्रोलमध्ये असणं गरजेचं आहे, हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण आपण पाहिलेलं आहे की एस जयशंकर हे जेव्हा म्हणत होते की बांगलादेशमध्ये हिंदू लोकांवर सुद्धा मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्याचे पडसाद कुठेतरी देशामध्ये पडतायत का याची सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे. म्हणूनच इंटरनल सिक्युरिटी हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठीच ही बैठक जी आहे ती सुरू आहे. आणि त्याचबरोबर जे की बांगलादेशमधून काही लोकांना बाहेर इकडे आणायचे, विद्यार्थ्यांना आणायचं आहे, त्याचबरोबर आपल्या देशवासियांना आणायचं आहे, ते मिशन सुद्धा कशा पद्धतीनं पुढे न्यायचं आहे या संदर्भामध्ये या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.
अगदी पार पडणार आहे, बरोबर. अगदी धन्यवाद राम या सगळ्या अपडेट्सबद्दल. आम्ही तुमच्याकडनं या संदर्भातले अपडेट्स घेत राहणार आहोत.